नमस्कार, Ekakshi M P S सीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आपण राष्ट्रीय काँग्रेसची अधिवेशनं बघणार आहोत. तर ऑलरेडी आपलं एक पहिलं लेक्चर येऊन गेलेलं आहे राष्ट्रीय काँग्रेसच्या अधिवेशनावर. आणि सोर्स कोणता मी वापरते आहे तर the mind map हे बुक वापरते आहे आदरणीय वरद देशपांडे सरांचं. तर आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर हा तो पहिला व्हिडिओ होता जो राष्ट्रीय काँग्रेसच्या अधिवेशनावर बनवण्यात आला होता. ठीक आहे, तर याची सिरीज आपण आता स्टार्ट केली आहे, ज्याच्यातलं आज आपलं दुसरं लेक्चर आहे. दुसरी एक गोष्ट मला ही सांगायची आहे की ही जी अधिवेशनं होणार आहेत तर ही फक्त अधिवेशनच नाही आहेत, तर याच्यात ऑलरेडी इंडेक्समध्ये दिलेलं आहे की त्या त्या वर्षी म्हणजे जे अधिवेशन झालं मग त्या त्या वर्षी कोणत्या घटना घडल्या हे त्याच्यात ऑलरेडी दिलेलं आहे. तर अनुक्रमणिका जस्ट मी तुम्हाला दाखवते. आपलं हे जे आहे हे ऑलरेडी आपण कंप्लीट केलं आहे, अनुक्रमणिका भाग एक, ज्याच्यात आपण व्हॉइसरॉय, गव्हर्नर जनरल हे सगळे कंप्लीट केलेले आहेत. ते एक एकोणावीस का कितीतरी ते लेक्चर आहेत. आणि ही अमन अनुक्रमणिका भाग दोन आहे. याच्यात काय आहे, इसवी सन अठराशे पंच्याऐंशी ते एकोणावीसशे सत्तेचाळीसपर्यंतची काँग्रेसची सर्व कालखंडनिहाय अधिवेशने व इतर महत्त्वाच्या घडामोडी. याच्यात काय काय असणार आहे तर सदरील काँग्रेस अधिवेशनाचे ठिकाण व वर्ष, अधिवेशनाचे अध्यक्ष, अधिवेशनाच्या वर्षात घडलेल्या व इतर सर्व महत्त्वाच्या घडामोडींचा एकत्रित त्या त्या वर्षाचा समावेश वर्षात समावेश. जसे की काय काय बघून घ्या, ब्रिटिश शासन व्यवस्था, ब्रिटिशांनी पारित केलेले कायदे, ब्रिटिशांनी भारतात अवलंबलेली दोषयुक्त धोरणे, भारतातील सुधारणा, भारतातील आयोग, भारतातील योजना, एखाद्या वृत्तपत्राची निर्मिती, संस्थेची स्थापना, महत्त्वाच्या नेत्याचा जन्म मृत्यू, युरोपियन अधिकाऱ्यांचा केलेला वध, जहाल गटाची स्थिती, मवाळ गटाची स्थिती, नवीन पक्षाची स्थापना, क्रांतिकारकांचे कार्य आणि इतर संकीर्ण. ठीक आहे, तर हे सगळं ह्या एका वर्षात आपण प्रत्येक राष्ट्रीय काँग्रेसच्या अधिवेशनात बघत जाणार आहोत. तर बघा अधिवेशन, आता दुसरं अधिवेशन आहे अठराशे शहाऐंशीचं अधिवेशन कुठे झालं तर कलकत्ता या ठिकाणी झालं. अध्यक्ष होते दादाभाई नौरोजी. जे महत्त्वाचं आहे की पहिले पारसी अध्यक्ष होते. ठीक आहे, आता दुसरी गोष्ट, दादाभाई नौरोजी महत्त्वाचे का आहे या वर्षासाठी, त्यांचा जन्म अठराशे पंचवीसमध्ये झालेला. ठीक आहे, आणि आपण कधी शिकतोय तर दोन हजार पंचवीसमध्ये हे लेक्चर घेतोय, म्हणजे या वर्षासाठी दादाभाई नौरोजी खूप महत्त्वाचे आहे. का? कारण दोनशे वर्ष पूर्ण होत आहेत. ठीक आहे, अठराशे पंच्याऐंशीला त्यांचा जन्म झाला आणि आपलं वर्ष चालू आहे दोन हजार पंचवीस. तर अशा गोष्टी पण माहिती असायला पाहिजे. त्यामुळे हे माहिती असू द्या की <clears throat> Dadabhai नौरोजींविषयी या वेळ यावेळी सगळी माहिती आपल्याला इन डिटेल माहितीच पाहिजे. तर मग असे व्हिडिओ मी घेऊन येत जाईल, जे कोणते जन्मशताब्दी वर्ष असेल किंवा द्विशताब्दी असेल, असे काही वर्ष असतील तर त्याच्यासाठी मी सेपरेट व्हिडिओ घेऊन येत जाईल. तर दादाभाई नौरोजी पहिले पारसी अध्यक्ष होते. त्यानंतरही मी अजून दुसऱ्या टाईपचे व्हिडिओ बनवलेले आहेत. आता हा पण माझा व्हिडिओच आहे, त्याचाच मी तुम्हाला इमेज दाखवते आहे. तर हा व्हिडिओ काय आहे, एकापेक्षा जास्त वेळा अधिवेशनाचे अध्यक्ष झालेल्या व्यक्ती. त्याच्यात मी पहिली व्यक्ती घेतली आहे दादाभाई नौरोजी. तर ते तीनदा अध्यक्ष झालेले आहेत, अठराशे शहाऐंशी, अठराशे त्र्याण्णव, एकोणीसशे सहा. कलकत्ता, लाहोर आणि कलकत्ता अशी ती अधिवेशनाची ठिकाणं होती. आणि त्याच्यासाठी मी ट्रिक काय केलेली आहे तर कलाकंद. कलाकंद काय आहे तर दुधापासून एक तयार होणारा तो पदार्थ असतो, ते तेच मी इथं ट्रिक वापरली आहे. कलाकंद, क फॉर कलकत्ता, ला फॉर लाहोर, क फॉर कलकत्ता, न फॉर दादाभाई नौरोजीचा न घेतला आहे. ठीक आहे, eighteen eighty six, eighteen ninety three, nineteen zero six. हां, किंवा असंही लक्षात ठेवू शकतात की दादाजींना कलाकंद आवडते आणि मग दादाजींवरून दादाभाई नौरोजी आणि कलाकंदवरून तुम्ही ती बाकीची ट्रिक लक्षात ठेवू शकतात. तर ही जी प्लेलिस्ट आहे ही पण तुम्हाला मिळून जाईल. तुम्ही माझ्या एका एकाक्षीच्या यूट्यूब चॅनलला गेल्यावर ही ती अशी ती प्लेलिस्ट आहे, भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे अधिवेशने, ज्याच्यात मी अधिवेशने म्हणजे हेच की एकापेक्षा जास्त कोण कोण राहिलेलं आहे ते सगळे ट्रिक्सच्या स्वरूपात मी तुमचे करून घेतलेले आहे. पुढे बघा, इतर मा बाकी माहिती काय आहे महत्त्वाची, तर एकूण हजार प्रतिनिधी किती होते, चारशे चौतीस. या प्रतिनिधींमध्ये तेहतीस मुस्लिम प्रतिनिधींचा समावेश होता. या उपस्थित सदस्यांची संख्या ही हे हे स्टेटमेंट नका कन्सिडर करू, ठीक आहे. एकूण हजार प्रतिनिधी चारशे चौतीस, प्रतिनिधींमध्ये तेहतीस मुस्लिम प्रतिनिधींचा समावेश. नंतर हे प्रतिनिधी आपापल्या प्रांतातून लोकशाही प्रक्रियेद्वारे निवडून आले होते. यावेळी या अधिवेशनाच्या वेळी लॉर्ड डफरीन याने राष्ट्रसभेच्या सभासदांना खास गार्डन पार्टी दिली होती. काँग्रेसने एक राजकीय व्यासपीठ म्हणून काम करावे असा निर्णय या अधिवेशनात घेण्यात आला. ठीक आहे, चारशे चौतीस संख्या लक्षात ठेवा, तेहतीस ही संख्या लक्षात ठेवा, लॉर्ड डफरीनने गार्डन पार्टी दिली हे पण लक्षात ठेवा. त्याच्यानंतर सुरेंद्रनाथांच्या निस्वार्थ दृष्टिकोनामुळे त्यांच्या नॅशनल कॉन्फरन्सचे सदस्य देखील यावर्षी काँग्रेसमध्ये सामील झाले. सुरेंद्रनाथ बॅनर्जी लक्षात ठेवा, त्यांचं नॅशनल कॉन्फरन्स लक्षात ठेवा. आणि काँग्रेसमध्ये दुसरं राष्ट्रीय काँग्रेसचं अधिवेशन होतं तेव्हा ते काँग्रेसमध्ये सामील झाले, हे पण महत्त्वाचं आहे. पुढे बघा, प्रशासकीय जर विचार केला तर काय काय महत्त्वाचं आहे. दादाभाई नौरोजी, फिरोजशाह मेहता, दिनशाह बादशाह, गोपाळकृष्ण गोखले, सुरेंद्रनाथ बॅनर्जी या नेत्यांनी लोकसेवा आयोग नियुक्त करून घेतला. I C S परीक्षा ही एकाच वेळी लंडन व भारतात व्हावी अशी त्यांनी याद्वारे मागणी केली. डफरीननेही लोकसेवांमधील भरतीबद्दल शिफारसी करण्यासाठी चार्ल्स चार्ल्स अचिन्सन यांच्या अध्यक्षतेखाली लोकसेवा आयोग स्थापन केला. ठीक आहे, चार्ल्स अचिन्सन यांचं नाव लक्षात ठेवा, यांच्या अध्यक्षतेखाली लोकसेवा आयोग स्थापन केला. दुसरं लक्षात ठेवा, ब्रिटिशांचे धोरणमध्ये या सुरुवातीच्या काळात सरकारने काँग्रेसला समर्थन करण्याचे धोरण बहुतेकरी त्यावेळी इंग्लंडमधील गॅडस्टनच्या उदारमतवादी पक्षाच्या सरकारचा परिणाम होता. या वाक्याचा अर्थ काय होतो की सुरुवातीला जे सरकारने काँग्रेसला समर्थन दिलं, त्यांचं जे काँग्रेसला समर्थन करण्याचं धोरण होतं त्यामागे कार्यकारण मीमांसा काय असेल, तर तेव्हा इंग्लंडमध्ये जे गॅडस्टनच्या उदारमतवादी पक्ष आलेला होता सत्तेत, त्यामुळे मे बी हे असं असेल असं या वाक्याचा अर्थ होता होतो. ठीक आहे. या सुरुवातीच्या काळात सरकारने काँग्रेसला समर्थन करण्याचे धोरण बहुतेकरी त्यावेळी इंग्लंडमधील गॅडस्टनच्या उदारमतवादी पक्षाच्या सरकारचा परिणाम होता. ठीक आहे. परंतु मग काय होतं काय पुढे? परंतु याच वर्षी या सरकारचा पराभव झाला व परंपरावादी पक्ष सत्तेवर आला व लॉर्ड टॅलबॉट सॉलिसबरी हा इंग्लंडचा प्रधानमंत्री बनला व त्यामुळे सरकारचे भारतीयांप्रतीचे धोरण आता बदलत चालले होते. ठीक आहे. आधी उदारमतवादी पक्ष होता कोणाचा? गॅडस्टन यांचा. नंतर त्यांचा पराभव झाला आणि सत्तेत कोण आलं? परंपरावादी पक्ष, लॉर्ड टॅलबॉट सॉलिस सॉलिसबरी. ठीक आहे. हे प्रधानमंत्री झाले, त्यामुळे सरकारचे भारतीयांप्रतीचे धोरण हे बदलले. कळलं तुम्हाला? लॉर्ड सॉलिसबरी हा अठराशे शहाऐंशी ते अठराशे ब्याण्णव आणि अठराशे पंच्याण्णव ते एकोणावीसशे दोन या काळात ते प्रधानमंत्री राहिले होते. ठीक आहे. पुढे बघा, आता इतरमध्ये बघायचे आहे आपल्याला बंकिमचंद्र चटर्जी यांनी कृष्ण चरित्र भाग एक लिहिले. बंकिमचंद्रांना श्रीकृष्णात एक कर्मयोगी दिसला. यामध्ये चटर्जी यांनी श्रीकृष्णाला महामानव संबोधून त्याच्यासारख्या नेतृत्वाच्या मार्गदर्शनाखाली भारताच्या ऐक्याचे स्वप्न पाहिले. लाला लजपतराय यांनी लाला हंसराज यांच्या समवेत लाहोर येथे पहिली दयानंद अँग्लो वैदिक शाळा स्थापन केली. आता नीट लक्षात ठेवा, लाला लजपतराय, लाला हंसराज, हां लाला लजपतराय आणि लाला हंसराज कुठे? लाहोर येथे पहिली दयानंद अँग्लो वैदिक शाळा स्थापन केली. ही गोष्ट पण महत्त्वाची आहे. तर अशा पद्धतीने आपलं राष्ट्रीय काँग्रेसचं दुसरं अधिवेशन आज इथेच समाप्त होतं. लवकरच भेटूया आपण तिसऱ्या अधिवेशनात, जे अठराशे सत्त्याऐंशीचं आहे. धन्यवाद.